गडकरी साहेब, तुम्हाला जो त्रास झाला तो दोष तुमच्या कारभाऱ्यांचा आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा आहे. भ्रष्टाचाराचं कुरण म्हणून सध्या त्याच्याकडे पाहिलं जात आहे. पुण्यामध्ये मार्च एंडच्या काळामध्ये पुण्याच्या विकासाच्या नावाखाली जी कामं करण्यात आली 100% बोगस करण्यात आली. आज पुण्यातल्या रस्त्यांची अवस्था काय, का वाहतूक का कोंडी होते? गडकरी साहेब, तुम्हाला आत्ता त्रास झाला, लाखो पुणेकर दररोज हा त्रास सहन करतात, हा प्रॉब्लेम फेस करतात. तुम्हाला जर जमलं तर बघा हा त्रास घालवता येतो का? 6 आमदार, 2 खासदार या पुण्याला असून सुद्धा पुण्याची अवस्था बकाल झाली. गडकरी साहेब, हा सगळा दोष महानगरपालिकेचा आहे, तुमच्या कारभाऱ्याचा आहे, प्रशासनाचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं गप्प बसणाऱ्या पुणेकरांचा सुद्धा आहे. गडकरी साहेबांना त्रास होतो, त्यांचे कार्यक्रम होत नाहीत, ते व्हिजिट करू शकत नाहीत, ट्रॅफिकमध्ये अडकून बसतात. गडकरी साहेबांना त्यांच्या नियोजित स्थळी पोहोचता येत नाही. देशाचे केंद्रीय वाहतूक मंत्री पुण्यामध्ये ट्रॅफिकमध्ये अडकून बसतात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव गडकरी साहेब काहीही असू शकत नाही. आणि हे पाप महानगरपालिकेतल्या कारभाऱ्यांचं हे लिहून ठेवा. वेळोवेळी याच पद्धतीने आम्ही मागणी करतोय की कोणीतरी पुण्याकडे लक्ष द्या, वाहतुकीकडे लक्ष द्या. आज गडकरी साहेब, पुण्याची अवस्था राज्यात दुसरी कुठेही नसेल इतकी वाईट, दलिंदर आणि लोकांना त्रासदायक सिस्टीम या पुण्यातली बनली. आणि या सगळ्या विषयावर गडकरी साहेबांना जो त्रास झाला, रोज पुणेकर तो त्रास सहन करतोय. या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. तमाम पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हा आवाज ज्यांच्यापर्यंत पोहोचतो त्या प्रत्येक नागरिकाला माझी विनंती आहे, तुम्हाला त्रास होत असेल सहन करू नका. प्रत्येक टॅक्स तुम्ही भरताय, वरून त्रास सहन करायचा. मोगलाई नाही, पेशवाई नाही, निजामशाही नाही, आत्ताची मोदीशाही असली तरी इतर जुलमी शाह्या तुमच्यावर नाहीत, जेणेकरून तुम्ही आवाज उठवल्याशिवाय तो प्रश्न सुटणार नाही. सामान्य माणसाचं तर सोडा, देशाच्या केंद्रीय मंत्र्यांना ट्रॅफिकचा त्रास सहन करावा लागता. याचा अर्थ पुणे मुंबईतल्या किंवा इतर शहरांमध्ये लोकांना किती त्रास सहन करावा लागत असेल या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करतोय. म्हणून सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, तुम्ही प्रत्येक जण या त्रासातून जाताय, या व्हिडिओकडे गांभीर्यानं पहा, समजून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण आता जर गडकरी साहेबांच्या किंवा इतर नेत्यांच्या कानापर्यंत हा आवाज नाही पोहोचला तर तुम्हाला सुरळीत तुमचं आयुष्य, सुरळीत वाहतूक आणि चौका चौकामध्ये टोळी जी दबा धरून बसलेली असते तुमच्याकडून पैसे वसूल करायला, कमीत कमी त्यांना त्यांची ड्युटी कळेल आणि ते जिथं कुठं वाहतूक कोंडी होईल तिथं ती सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करतील. होय, मी चर्चा करतोय माननीय नितीन गडकरी साहेबांबद्दल. पुण्यात आले होते. पुण्यामध्ये मेट्रोचं अंतिम टप्प्यात काम सुरू आहे. शनिवारवाडा ते स्वारगेट या दरम्यान मेट्रोचं त्या मार्गिकेचं जी काही पाहणी होती, जो काही अहवाल त्यांना पाहिजे होता, त्या कामाची सध्याची सद्य परिस्थिती आणि इतर घडामोडीबद्दल स्वतः केंद्रीय मंत्री गडकरी साहेब स्वतः व्हिजिट देणार होते. परंतु पुण्यातली वाहतूक, कुठल्याही चौकामध्ये जा, कुठल्याही रस्त्याला जा, तुम्ही पुणे शहराच्या बाहेर चांदणी चौकात जा, तुम्ही हिंजवडीच्या चौकात जा, तुम्ही विद्यापीठाच्या चौकात जा, तुम्ही शहरातल्या कुठल्याही चौकात जा, तुम्ही उपनगरात जा, तुम्ही कात्रजला जा, हडपसरला जा, नगर रोडला जा, सोलापूर रोडला जा किंवा सातारा रोडला जा, कुठल्याही रस्त्याला उपनगरांमध्ये, चौकांमध्ये, अंतर्गत रस्त्यांमध्ये जर गेला तर रस्त्यांची वाईट अवस्था आणि प्रचंड वाहतूक कोंडी याच्यामुळे सामान्य माणसाचं जगणं मरणं मुश्किल झालंय. खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डेत, हा संतोष शिंदे तुम्हाला नेहमी सांगतोय की बाबा रे बोला या विषयावर, या विषयावर बोललं पाहिजे. हे लोक तुमची फक्त आणि फक्त पिळवणूक करतायत, जाब विचारणार कोण? पण माझ्या मते आता गडकरी साहेबांना त्रास झाला. गडकरी साहेबांना मेट्रोची शनिवारवाडा ते स्वारगेटच्या त्या मेट्रोच्या कामाची पाहणी करायची होती, नाही पोहोचू शकले, ट्रॅफिक मध्ये अडकले, प्रचंड मनस्ताप झाला. शेवटी अधिकाऱ्यांना, मेट्रो प्रशासनाला त्यांनी जी वेळ दिली होती किंवा यांची मीटिंगची वेळ जी व्हिजिटची फिक्स झाली होती, पुण्यामध्ये देशाच्या केंद्रीय मंत्र्यांना त्या मीटिंगला, व्हिजिटला पोहोचू शकले नाहीत किंवा तिथं पोहोचता आलं नाही. काय करायचंय, पुण्यात 8 आमदार आहेत, त्याच्यात एका गडकरी साहेबांच्या पक्षाचे 6 आमदार आहेत, 2 खासदार आहेत, एक त्याच्यातला खासदार देशाचे मंत्री आहेत.
मग इतकी सगळी नेतेगण मंडळी पुण्यात असताना आणि हमखास दर 15 दिवसाला माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय दौरे असतात. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण सगळ्यांचं लक्ष महानगरपालिकेवर आहे, अधिकाऱ्यांचं लक्ष पैसे कमावण्यावर आहे आणि सगळ्यांनी महानगरपालिका लुटून खाल्ली म्हणलं तरी हरकत नाही, हे मी जबाबदारीनं सांगतो. कारण पुण्यात तुम्ही कुठल्याही रस्त्याला जा, खड्डे का पडले? आज जून महिना आहे, मार्च महिना तिसऱ्या महिन्यात, जून महिना सहाव्या महिन्यात, 3 महिन्यात सगळ्या रस्त्यांची चाळण कशी काय होते? रस्ते वाहून कसे काय जाऊ शकतात? रस्त्यावरचं डांबर, रस्त्यावरचं सिमेंट, रस्त्यावर खड्डे अचानक कसे काय पडू शकतात? गडकरी साहेब, संतोष शिंदेचा जाहीर प्रश्न आहे, जर तुम्ही मनावर घेतलं, महानगरपालिकेच्या फक्त मार्च एंडच्या कामाची जरी चौकशी केली, हजारो कोटी रुपये पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैसा जो महानगरपालिकेच्या तिजोरीत भरला, त्याच्यावर दरोडा टाकला ह्या अधिकाऱ्यांनी आणि कारभाऱ्यांनी, बोगस कामं झाली आणि त्याच्यामुळे पुण्यातल्या रस्त्यांची अवस्था बेकार झाली. अजून महत्वाचं दुसरं कारण, गडकरी साहेब तुम्ही ट्रॅफिक मध्ये अडकलात, तुमच्याविषयी आमच्या मनात प्रचंड रिस्पेक्ट आहे, तुम्ही काम करणारी माणसं आहेत, म्हणून पुण्यातल्या कामाबद्दल तुम्हाला मी तुमच्यापर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे म्हणून प्रामाणिक एक पुणेकर म्हणून सांगतोय. पुण्यामध्ये प्रत्येक चौकामध्ये 5-5, 8-8 Traffic police उभे असतात. तुम्ही कात्रजच्या चौकात जा, तुम्ही स्वारगेटच्या चौकात जा, तुम्ही बालगंधर्वच्या चौकात जा, तुम्ही अप्पा बळवंत चौकात जा, कर्वे रोडला जा, सातारा रोडला जा, हडपसर रोडला जा, कुठल्याही चौकात जा, एवढे पोलीस ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी चौकात उभे असतात का फक्त दबा धरून सिग्नल सुटला की लोकांना पकडण्यासाठी उभे असतात? याचं उत्तर पाहिजे. एका बाजूला चौकात चौकात ट्रॅफिक जाम होते, कधी सिग्नल बंद पडतात, कधी लोक त्या ठिकाणी सिग्नल तोडतात. वाईट परिस्थिती आहे, जनतेची सुद्धा चूक आहे. पण मग Traffic police वर्दीवर, युनिफॉर्मवर तो माणूस कशाला आहे? शासन त्याला फक्त लोकांना कधी सिग्नल तोडतात किंवा दबा धरून कधी त्याला हेल्मेट नाही, ह्याची पावती नाही, त्याची पावती नाही म्हणून पकडण्यासाठी प्रयत्नशील असतात. का फक्त Traffic police लोकांनी गाड्या लावल्या की नो एंट्री मध्ये आहे, नो पार्किंग मध्ये आहे म्हणून फक्त गाडी उचलण्यासाठीच ते कार्यतत्पर असतात. ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी पुण्यातले Traffic police कामच करत नाही. पुण्यातले Traffic police सुरळीत रस्ता करण्याचं काम कधी करतात? गडकरी साहेब, तुमच्यासारखे मंत्री, आमदार, संत्री, अजून कोणी लाडके नेते, अजून वेगळे वेगळे कोण असतील त्यांच्यासाठी रस्ता मोकळा करण्यासाठी असतात. जनतेला रस्ता मोकळा करून देत नाहीत गडकरी साहेब, म्हणून तुम्ही अडकले. ही अवस्था आहे पुण्यातली. पुणेकर प्रचंड वैतागलेला आहे आणि पुणेकर या सगळ्या त्रासातून दररोज त्या ठिकाणी जातोय. सध्या पाऊस पडतोय, पावसाचा सीझन अर्थात वातावरण सुद्धा तसंच आहे, ट्रॅफिक जाम होते 12ही महिने. पुण्यातल्या तुम्ही निलायम चौकात जा, दांडेकर पुलावर जा, अलका टॉकीज जा, डेक्कनला जा, कुठेही जा, नेत्यांच्या घराच्या आसपास जा किंवा अधिकाऱ्यांच्या कुठेही जा, महानगरपालिकेत जा, पुण्यामध्ये गाडी पार्क करायला जागा नाही. तुमच्या मेट्रोचा काय उपयोग झाला मला माहित नाही, परंतु पुण्याच्या वैभवामध्ये भर पडली एवढंच मी चांगली गोष्ट सांगू शकतो. तरी सुद्धा तुम्हाला जो त्रास झालाय या सगळ्या त्रासाला, पुणेकरांच्या त्रासाला कधी तुम्ही या सगळ्यातून मुक्ती करणार? आज वाईट अवस्था याचे की चांदणी चौकातला उड्डाण पूल पहिला होता, पाडला, ट्रॅफिक जैसे ते आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात उड्डाण पूल पाडला, परत नवीन काम झालं, ट्रॅफिक जैसे ते आहे. सातारा रोडला BRT होती, हडपसर रोडला BRT होती, ट्रॅफिकची अवस्था बेकार आहे, काढून टाकली, परत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलं. या सगळ्या गोंधळामध्ये पुणेकरांनी फक्त जीव द्यायचा, अपघातामध्ये मरायचं, पाठीच्या मणक्याचे इतर त्रासानेच त्रस्त व्हायचं. गडकरी साहेब, याला जबाबदार कोण? आणि याला जर महानगरपालिका जबाबदार असेल, सगळ्या कामाची चौकशी करा. सगळे निकृष्ट दर्जाचे काम असतील, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर सहित सगळ्या लोकांवर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, तर हे अवकातीवर आणि वटणीवर येतील. अन्यथा पुण्यातली वाहतूक, ट्रॅफिकची परिस्थिती, सर्वसामान्य रस्त्यांची अवस्था ही सगळी मोदी भरोसे, देवाभाऊ भरोसे का अजितदादा भरोसे का एकनाथ भाई भरोसे, हे फक्त उत्तर कुणाला मिळत नाही. आणि पुणेकरांना लुटण्याचं आणि तिजोरीवर दरोडा टाकण्याचं काम होतंय. तुम्हाला झालेल्या त्रासाचं पुणेकर काही करू शकणार नाही, पण पुणेकरांच्या त्रासामधून तुम्ही मुक्त करू शकता, पुणेकरांना ट्रॅफिकच्या त्रासातून मुक्त करू शकता, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. आता महानगरपालिका आल्या, त्याला बघा कसे टपून बसलेले सगळे डोमकावळे सगळ्या पक्षाचे बाहेर येतील आणि वांझोटे आश्वासनं देतील, आम्ही प्रभागासाठी हे करू, पुणेकरांसाठी हे करू, रस्त्यांसाठी हे करू, काहीही करणार नाहीत. पुणेकरांना महानगरपालिकेला लुटून खाण्यासाठी गडकरी साहेब आता निवडणुका येतील, ही सगळी लोक लुटण्यासाठी प्रयत्न करतील. पुण्याचा विकास कुणी करणार नाही हे तुम्ही डोळ्यांनी पाहावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.